पडोली पोलिसांची धडाकेबाज कारवाई, 9 लाखांचा चोरीचा माल हस्तगत. 23 सप्टेंबर रोजी एमआयडीसी परिसरातून मोठ्या प्रमाणावर लोखंडी चॅनल चोरी गेल्यास फिर्याद नोंद झाली होती. त्यानंतर गुन्हे शोध पथकाने सापळा रचून 24 तारखेला चौघांना संशयितांना अटक केली. चौकशीत आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यांच्याकडून 17 नग लोखंडी चॅनल किंमत 9,48,000 रुपये तसेच वाहतुकीसाठी वापरलेला ट्रक असा एकूण 9 लाखांहून अधिक किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अटक आरोपींमध्ये भारत निपाडे, यदिकुमार निपाडे, सुमित रोशन निपाडे आणि सुमित अशोक निपाडे यांचा समावेश आहे. पोलीस निरीक्षक योगेश हितवे यांच्या मार्गदर्शनाखालील या कारवाईत गुन्हे अन्वेषण पथकाने मोठी भूमिका बजावली असून पुढील तपास सुरू आहे.